आतुरता ख़ारबावच्या कालिका मातेच्या पालखीची 12 मे 2025 रोजी कालिका मातेचे पालखीची आतुरता सर्व खारबाववासियांना लागलेली आहे. आई कालिके माते की जय. खारबावच्या कालिके माते की जय. हा कालिका मातेचा गड, खारबाव डोंगरावर बसलेली माझी कालिका माते की जय. आईच्या डोंगरावरच्या पायऱ्या चढत चढत वर निघालेला आहे. आई माऊलीचा उदो उदो, खारबावच्या कालिकेचा उदो उदो. सर्व खारबाववासियांना कालिका मातेच्या पालखीची आतुरता 12 मे 2025ची लागलेली आहे. कालिका माते की जय. खारबावच्या कालीचं चांग भलं. जय माँ काली कलकत्ते वाले, तेरा वचन ना जाय कभी खाली. पायऱ्या चढालो चढलो खारबावच्या डोंगराच्या. आई खारबावची महाकाली पिढ्यानपिढ्या या मंदिरामध्ये रहिवास करत आहे. खारबाववासियांच्या हाकेला धावून येणारी ही महाकाली आहे. आई माऊलीचा उदो उदो. आईच्या रक्षणासाठी आईचं रक्षक. आजूबाजूला खूप छान जागा आहे. आईच्या मंदिरात आजूबाजूच्या गावातले लोक येत आहेत. हा खूप छान परिसर आई महाकालीचं. काही भाविक मंदिरामध्ये येऊन तिथंच जेवण वगैरे बनवतात. कालिका माते की जय. कसे छान दिसते माझी खारबावची मा कालिका माते की जय. कालिका मातेचं खूप छान मंदिर खारबावमधलं हे मंदिर आहे. कालिका माते आतुरता 12 मे 2025ची आई माऊलीची पालखीची. बघा किती छान हा परिसर आहे खारबावचं. खारबाववासियांनी खूप छान असं मंदिर बनवलेलं आहे. कालिका माते की जय. आई माझी खारबावची डोंगरान उभी. आजूबाजूला परिसर बघा, भाविक इथे येऊन स्वतः जेवण बनवून हे करतात. आणि तसंच किती छान असा परिसर आहे कालिका मातेचा. हे खारबावमध्ये, खारबाव भिवंडीमध्ये येते. हे खारबाव वासियांनी खूप छान प्रकारे हा मंदिर उभा केला आहे. मंदिराला पायऱ्या आहेत एक. आता सर्व खारबाववासियांना आई माऊलीच्या पालखीची आतुरता लागलेली आहे.
आईची पालखी जवळ आलेली आहे आणि सर्व भाविकांना 12 मेच्या पालखीची आतुरता लागलेली आहे. आई माऊलीचा उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो, कालिका माते की जय, कालिका माते की जय, खारबावची कालिका माते की जय. अकेला धावणारी, नवसाला पावणारी खारबावची महाकाली, एका शब्दाने धावून येणारी हीच खारबावची महाकाली. जय महाकाली कलकत्तेवाली, तेरा वचन न जा कधी खाली. खारबाववासियांनी खूप छान असे मंदिर उभारलेले आहे. खारबावच्या कालीचं उदो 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 उदो. आतुरता 12 मे 2025ची आई माऊलीची पालखी सोहळ्याची आतुरताने सर्व खारबाववासी वाट बघतात. खारबावच्या पालखीची आतुरता वाट पाहत आहेत सर्व खारबाववासी. जय मा काली कलकत्तेवाली. या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. जय मा काली कलकत्तेवाली. वचन.